नमस्कार मंडळी, मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हे छोटासा ओढा आणि पर्यावरणात होणारे बदल, प्राण्याबद्दल या याबद्दलची माहिती घेण्यासाठी कोठे प्राणी संग्रहालयात किंवा पर्यटन स्थळी जायची गरज पडत नाही, कारण गावाकडे हे वातावरण, प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळे होणारे बदल, पक्षाबद्दल, प्राण्याबद्दल अचूक अशी माहिती आपण निसर्गाच्या सानिध्यात राहिल्यानंतर भेटत असते.
इकडे उभा राहा, इकडे इकडे चाल थोडं. चाल.
तर इथं आल्यानंतर छोटासा ओढा पण पावसाने स्वच्छ पाणी वाहणाऱ्या नदीसारखा तुडुंब असा वाहत होता आणि छान असं गारवा, पावाऱ्याची झलक, त्यामुळं खूप छान आणि मनाला प्रसन्न वाटत होतं. तर समोरून अचानक आपल्याला दिसतं ते माकड, आणि माकड वेगळे असते आणि वानर वेगळे असते.
हे वानर आला, अर्णव अर्णव वानर.
ज्यांचं तोंड काळं असतं त्याला आमच्या इकडं वानर म्हणतात. तर हे असं समोरून आल्यानंतर अनपेक्षित पाहिल्यावर जे मनाला मनाला जो आनंद होतो तो शब्दात व्यक्त होत नाही. आणि गावाकडे राहिल्याचे फायदे की गावाकडे प्रत्येक ऋतूमध्ये, पक्षामध्ये, झाडामध्ये जो बदल होतो त्यामुळे निसर्गाशी, पर्यावरणाशी आपण अगदी जवळ जातो आणि आपल्याला ओढ निर्माण होते आणि आपसुकून आपल्याला नवनवीन पाहायला भेटतं.
त्याला नको वाकडं दाखवू. थोडं पुढं जा, पुढं पुढं, इकडे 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 थोडं. इथं जा ना, इकडे जा, समोर जा.
तर लहान मुलांना किंवा मुलांना घडवण्यासाठी हे पुरेसं आहे, कारण आपण यातून यातूनच आपण आयुष्य कसं घड घडतो हे आपण न सांगता, कोणी न शिकवता आप आयुष्य उत्तम घडू शकते.
थोडं पुढं जा थोडं अजून. थोडं पुढं जा.
त्या प्राण्यांच्या हालचाली, झाडात होणारे बदल आणि आपण झा पर्यावरणाचं संवर्धन कसं करू शकतो, यांची आपल्या जीवनाशी काय गरज आहे, की बाबा या यामुळे आपल्याला काय फायदे होऊ शकतात हे पण आपल्याला आपोआप कळायला लागतं. आणि आपण त्यांना कसं कृती केल्यानंतर ते आपल्याशी कसे रिॲक्ट होतात हे पण चांगल्या प्रकारे समजून येतं.
मारतो ते तुला.
आपण त्यांना जर त्रास दिला तर ते पण आपल्याला त्रास देतात.
अं?
आपण प्राण्यांशी प्रेमाने वागले तर ते पण आपल्याशी प्रेमाने वागतात, हे आपल्याला समजायला लागतं. आपण एखाद्याला विनाकारण त्रास देऊ नये हे पण आपल्याला गावाकडे, शहरात हे आपण एवढं जवळून पाहू शकत नाही, कारण शहरात तेवढी गर्दी, गाड्या, त्यामुळे त्यांना पण त्रास होतो आणि त्यांना पण कुठं जीवा स्वतःच्या जीवाची काळजी असते. त्यामुळं आपण पण ते आपल्या जीवाची काळजी करतो त्याप्रमाणे ते पण त्यांच्या जीवाची काळजी करत असतात. तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगू शकता.